नवनीत राणांच्या प्रचारासाठी अमित शाह आज अमरावतीमध्ये येत आहेत. दुपारी 1 वाजता सायन्स कोर मैदानावरती अमित शाह यांची सभा होते. bacchukadूंच्या राड्यावरती अमित शाह आजच्या या सभेमधनं काय बोलणार याकडे आता अमरावतीकरांचं लक्ष लागलेलं आहे. तर राणा आणि कडू यांच्यामधला संघर्ष उफाळून आलाय आणि अशात अमरावतीमध्ये आज अमित शहांची एंट्री होतीये. दुपारी 1 वाजता अमित शाह यांची अमरावतीमध्ये सभा होणार आहे. आणि याच विषयी अधिक बोलूया, जितेंद्र शिंगाडे आपले प्रतिनिधी सोबत आहेत. जितेंद्र, काल राणा आणि त्यासोबतच कडू यांच्यामधला संघर्ष पुन्हा एकदा उफाळून आलेला आहे आणि अशात आज अमित शाह हे अमरावतीमध्ये येत आहेत. त्याच सायन्स कोर मैदानावरती अमित शाह यांची सभा होते, त्यामुळे अर्थातच लक्ष हे शहांच्या भूमिकेकडे.
नक्कीच गुरु, कारण ज्याप्रमाणे आज दुसऱ्या टप्प्यातील मतदानाचा जी प्रचाराची मुदत आहे ती संपत आहे. आज अखेरचा दिवस आहे आणि याच अखेरच्या दिवशी अमरावतीमध्ये जे आहे ते अमित शाह यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आलेली आहे. भाजपच्या उमेदवार अमरावतीच्या नवनीत राणा यांच्यासाठी ही जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मात्र काल ज्याप्रमाणे जो काही हाय व्होल्टेज ड्रामा झाला याच मैदानावरून, याच मैदानाच्या जागेवरनं, त्यानंतर या सभेकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असेल, कारण एकीकडे आता bacchukadu एक जोरदार रॅली काढून आपण दुसरीकडे सभा घेणार असल्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे. तर नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी इथे अमरावतीच्या या सायन्स कोर मैदानामध्ये तयारी जोरदार सुरू आहे. काम अंतिम टप्प्यात झालेलं आहे. पोलीस जे आहेत ते पूर्ण इथे सुरक्षेची व्यवस्था सांभाळत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आता अमरावतीची जी निवडणूक पार पडते त्याच्यासाठी आज प्रचाराचा अखेरचा दिवस आहे आणि अमित शाह सोबतच देवेंद्र फडणवीस देखील या सभेला उपस्थित राहणार आहे. जो वाद झाला होता त्यानंतर आता या वादावर पडदा पडलेला नाही आहे. मात्र अशाही परिस्थितीमध्ये ही सभा होत असताना आता अमित शाह काय बोलतात, अमित शाह कालच अकोल्यामध्ये येऊन गेलेले होते आणि त्यानंतर आज अमरावतीत येत आहेत आणि या अमरावतीत आल्यानंतर मग ते काय भाषण करतात याकडे
बरोबर, त्यामुळे जितेंद्र आजच्या या सभेमधनं अमित शाह काय बोलणार हे आपल्याला बघावं लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहू.